नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पावसाबरोबर स्वागत असा. तर मंडळी, धाकले वरशीक गेलेलो रिडिंगाक. 10:30 वाजले आणि आता मी रिडिंग संपवून घराक जाय होते. तितक्यात माका वाटेत गावलो पावस. इलाय आणि पुढे या शेडमध्ये थांबलो. थोडं वेळ थांबल्यानंतर माका समजला पाऊस वरशीतच पडता, त्यामुळे परत गाडीवर बसले आणि वाटेक लागलो. उंबरमाळ्यात येऊन बघतोय तर थेंबर पण पाऊस पडाक नाही. म्हटलं बराच झाला, कारण माका जावचा होता भाड्याक. पण दुरात इलोय, भूक लागलेली म्हणून वडापाव घेतलोय, खालय आणि आता चाललोय मी घराक. घराकडे इलोय, रिक्षा घेतलंय आणि आता मी चाललोय भाड्याक. गोवेरेक जावचा लग्नासाठी. रिटर्न भाडा असा, बघूया किती वेळ लागता तो. येऊन पोचलोय गोवेरी टिट्यावर. हयसर भवानी मंगल कार्यालयात लग्न होता. भाडा सोडलोय, गाडी नेऊन पुढे लावलोय आणि इलोय परत हॉलकडे. हॉलकडे इलोय तर रिडिंगवाले मित्र पाताडे गावले, त्यांनी माका या आईस्क्रीम दिल्यानी. लहानपणाची आठवण झाली, याच्यासाठी आम्ही धावत जाव. लग्न लागल्यानंतर जेवलो आणि पुन्हा एकदा भाडा भरलोय आणि चाललोय आता घराक. पुढे इलय हायवेक तर मरणाचो पाऊस भरलेलो. माका वाटतं आता लवकरच लागात. कसलो काळोख करून इलो तो बघा, ढग कसे दिसतात ते. घराकडे इलय आणि झोपलोय. त्याच्यानंतर माका संध्याकाळी अलाउन्सिंगचा भाडा होता, ता मारूच्या साठी इलय. आता वाजले होते रात्रीचे 10 आणि आता मी चाललोय गॅस भरूच्या साठी. पंपावर येऊन बघलंय तर गॅसची गाडी अजून काही येऊक नाही होती. थोडा वेळ आमका थांबाकच होया. मागे इले आणि आता लाईनीक गाडी लावलेली असा, बघूया किती वेळात गाडी येता ती. मंडळी, बरोबर 11:15 गाडी इली आणि माका 12:15च्या दरम्यान गॅस गावलो. आता मी चाललोय गॅस भरून घराक. घराकडे येईपर्यंत माका वाजले 12:30. चला तर मग मंडळी, बाकीचा उद्या. धन्यवाद.